मंडळाचे अध्यक्ष, तर आपण जाणून घेऊया त्यांचं नाव काय आहे आणि संपूर्ण गणेशोत्सव जो होतो दहा दिवस त्या विषयाची रूपरेषा जाणून घेऊया. सर, आपलं नाव?
नमस्कार, मी ॲडव्होकेट इंगवले, प्रकाश इंगवले माझं नाव आहे. गेले पंचेचाळीस वर्षापासून हा उपक्रम आम्ही राबवतो. या उप या गणेश उत्सव दरम्यान आम्ही हे आपले ब्लड डोनेशन, आरोग्य शिबिर असे अन असंख्य आम्ही शिबिर राबवले जाते आणि समाजामध्ये आम्ही एक प्रकारे मॅसेज देण्याचा प्रयत्न करतो की हे उपक्रम राबवताना आम्हाला जास्तीत जास्त लोकांनी या जस या शिबिराचा फायदा घ्यावा असे आमची इच्छा असते. आणि या उपक्रमामध्ये बहुतेक सायन सायन माटुंगा ज्या जवळचे पासचे सर्व भाविक या मंडळात भेट देतात, आशीर्वाद घेतात गणेशजनाचे.
आणि आम्ही असं ऐकले की फिल्म ॲक्टर सुद्धा येतात, त्याविषयी काय सांगाल आपण?
गेले काही वर्षापासून आमच्या मंडळाला मराठी ॲक्टर्स येऊन आवर्जून भेट देतात येऊन इथे आणि आपल्या गणपती बाप्पाचा आशीर्वाद घेतात.
मार्केट बोलल्यानंतर न अनेक धर्माची लोकही इथे असतात. आम्ही इथे बघितलेले बरेचसे मुस्लिम बांधव आहेत, त्यांची पण इथे दुकान आहेत. मग ते तुम्हाला कसं सहकार्य करतात किंवा ते एकत्रपणे तुम्ही एकमेकाच्या सहयोगाने हा गणेशोत्सव करता का?
हो, नक्कीच. आपण सुंदर प्रश्न विचारलात. सर्वात प्रथम हे जे आमचं मार्केट आहे याच्यामध्ये जवळजवळ एक चाळीस टक्के मुस्लिम बांधव आहेत आणि बघायला गेलं तर सर्वच प्रकारचे जाती धर्माचे आमच्या मार्केटमध्ये लोक आहेत. त्यामुळे आम्ही आमच्या ह्या मार्केटमधून एक वेगळ्या आगळ्या प्रकारचा मॅसेज देतो. म्हणजे आमच्या इथले जे मुस्लिम बांधव आहेत हेही आम्हाला अन्नदान करण्यासाठी सहकार्य करतात आणि आमच्या उत्सवात प्रत्येक गोष्टीमध्ये प्रत्येक आमचे उपक्रम असतात, त्या उपक्रमामध्ये ते सहभागी होऊन सक्रिय सहभाग त्यांचा असतो आणि ते आम्हाला त्या बाबतीत सहकार्य करतात.
मला एक प्रश्न विचारायचा आहे. आता आम्ही मगाशी जाणून घेतलं गणेश उत्सवाला पंचेचाळीसवे वर्ष सुरू आहे. मग ह्या पंचेचाळीसव्या वर्षामध्ये अशी काय अनुभूती आलेली आहे का की गणपती बाप्पाचा तुम्हाला असा काही चमत्कार असा दिसलेला आहे का, जाणवलेला आहे का?
असे बरेचसे प्रसंग झालेले आहेत की ज्या ज्यावेळी आम्ही त्यांच्याकडे प्रार्थना केली आहे तर त्या त्या गोष्टीमध्ये आम्हाला नक्कीच आम्हाला यश मिळालेलं आहे. मुळात तुम्ही बघाल की हे बी एम सीचे स्टॉल्स आहेत सगळे आणि त्याचं मार्केट आहे. तर बऱ्याच वेळा ह्या स्टॉलवरती बी एम सीचे कारवाई किंवा काही संकट आली, प्रत्येक वेळी आम्ही त्यांच्या बाप्पाकडे धावा केली आणि आम्हाला त्यातून नक्कीच आम्हाला म्हणजे त्या संकटात आम्ही वाचलो. आम्ही एक आमचा इंदिरा मार्केटचा विघ्नहर्ता हे आम्ही संबोधतो त्यांना आणि जेणेकरून आम्हाला येणाऱ्या काळात सुद्धा कुठलेही विघ्न येऊ नयेत यासाठी आम्ही नेहमी त्यांची प्रार्थना करतो, त्यांची पूजा करतो.
तर संकटकाळी जेव्हा संकट येतात त्यावेळेस गणपती आमच्या हाकेला धावून येतो, अशी आमची एक चांगली पारं मनापासूनची श्रद्धा आहे आणि त्या भूमिकेतून आम्ही हा गणेशोत्सव साजरा करत असतो आणि दहा दिवस अन्नदानाचा कार्यक्रम सुरू असतो आणि अन्नदानाच्या कार्यक्रमामध्ये मुस्लिम बांधव देखील सामील होत असतात. आता आपण ह्यांच्याकडून जाणून घेतलं. आपली मुंबई वार्ता प्रतिनिधी महेश कवडे.
आपण आता पुरुष कार्यकर्ते आहेत, त्यांच्याजवळून जाणून घेतलेलं आहे की पंचेचाळीस वर्ष या गणेश उत्सवामध्ये काय काय कार्य होत असतं. परंतु आज इथे महिला पण मोठ्या संख्येने आहेत, तर महिलांना आपण विचारूया की ह्या दहा दिवसाच्या गणेश उत्सवामध्ये महिलांचा सहभाग कसा असतो आणि तुम्ही काय काय कार्यक्रम करता. आपलं नाव?
माझं नाव आहे दीपांजली, ॲडव्होकेट दीपांजली पाठक आणि या इथे पंचेचाळीस वर्ष हा इथे गणेशोत्सव साजरा केला जातो. दहा दिवसामध्ये वेळात वेळ काढून ह्या सर्व महिला इकडे येतात आणि आरती असू दे किंवा सत्यनारायणाची पूजा असू दे किंवा को को रात्रीची आरती असू दे, त्या ह्या सहभागी होतात. आपला आनंद त्याच्यामध्ये त्या व्यक्त करतात. माटुंगा, सायन, कल्याण इथूनसुद्धा आमच्या इथे या आरतीला इकडे लोक लांबून लांबून इथे येतात आणि महिलांना इथे सत्यनारायणाच्या पूजेच्या दिवशी खूप वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम आम्ही इकडे ठेवतो. वेगवेगळ्या प्रकारचे शिबिर होतात इथे. रग ब्लड डोनेशनसारखा कॅम्पसुद्धा इथे राबवला गेलेला आहे आणि त्याच्यानंतर आय टेस्टसुद्धा आम्ही इथे मोफ मोफत प्रमाणामध्ये केलेला आहे. तर प्रत्येक महिलांना एक दहा दिवसामध्ये आपण इथे येऊन काहीतरी करावं आणि त्यांचा वेळ त्यांना इथे देता येतो आणि ते त्याच्यामध्ये खुश आहेत.
वर्षभर फक्त आपला संसार, घर आणि आपला प्रपंच सांभाळत दहा दिवसामध्ये ह्या गणेश उत्सवामध्ये त्यांना एक खेळतं मिळतं वातावरणामध्ये कार्य करता येतं आणि गेट टुगेदर होतो, एकमेकांच्या भेटीगाठी होतात, असं इथे मॅडमने आपल्याला सांगितलेलं आहे. आम्ही आपले खूप अभिनय पाहिलेले आहेत आणि आज प्रत्यक्ष तुम्हाला पाहताना आम्हाला आणि संपूर्ण मंडळाला खूप आनंद होत आहे. तर मंडळाला आणि गणेश उत्सवाला आपण काय संदेश द्याल?
आता मी ब भरपूर आता गणेशोत्सव अटेंड केले आणि आज ही पंचेचाळीस वर्ष चालू आहे गणेशोत्सव आणि सगळ्यांची मेहनत इथे दिसते आणि सर्व भाषिक एकत्र येऊन जे या गणपती उत्सव सुरू करण्याचा टिळकांचा जो हे होता, उद्देश होता, तो मला वाटतं की इथे तो पूर्ण होतो आहे की सगळेजण इथे आता येताना पण मला मॅडमनी सांगितलं की इथे सगळी दुकानं हिरिरीने भाग घेतात, सगळी वर्गणी गोळा करून. आणि आज त्यांनी सांगितलं की हिऱ्याची सगळी त्यांनी जी काय सजावट केलेली आहे ती पण एक मेहनत, फार वेगळी मेहनत आहे आणि देखावा उत्तम आहे आणि संपूर्ण मंडपाची रोषणाई मला खूप आवडली आणि असेच एकोप्याने राहून आपण सगळे सण साजरे केले पाहिजेत असं माझं मत आहे.
आणि मग पुढे काय बोलतेस?
प्रसाद देणार नाही.
मोठ्याने मोठ्याने आणखी
प्रसाद देणार नाही.
प्रसाद देणार नाही आरतीला आले नाही तर.
हां.
आणि मग आरती बोलून दाखव एखादी, येते आरती तुला बोलायला? बोल बोल.
शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा सख्युदुक्ती विनाशके दिव्या दिव्या दीपट कान कांदी कुंदन मूर्ती हान दिवाया पाहून नमस्कार दिवा लावला देवापाशी, उजळ पडला तुळशीपाशी. माझा नमस्कार सोया सोया पायापाशी. दयात पिया बाये जाऊले बाईती लक्ष्मी दयाची उये दयाची सगळ्यांना सुखात ठेव. नमस्कार. महाबुद्धी दे, सुखात ठेव, शाळेत जाऊये, अभ्यास करूये. नमस्कार.